चॅनल सुरुवात झालं.
हम्म.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज ऑल इंडिया पँथर सेना Satara R T O office कार्यालयामध्ये एक अ, बेमुदत धरणे आंदोलन चालू अ, केले आहे. विषय आमचे असे आहेत की जे ओव्हरलोड गाड्या असतात, ओव्हरलोड गाड्याचे वाहतूक पूर्णपणे आर टी ओनं बंद केले पाहिजेत. त्याच्यानंतर अ, जे आपले दशरथ वाघ वाघुले हे अ, आज जे साहेब आहेत, हे साहेब अ, वेळेवर आपल्या ऑफिसमध्ये उपस्थित नसतात आणि सर्वसामान्य लोकांचे अ, प्रश्न आमच्याकडे आलेले आहेत की ते उपस्थित नसतात. आमच्या सहाय्यासाठी आम्हाला पंधरा पंधरा दिवस इथे थांबावं लागतं. तर साहेब जातात तरी कुठे, हे बी आम्हाला स्पष्टीकरण त्यांनी द्यावे. दुसरा प्रश्न आहे की संबंधित अधिकारी त्यांच्यासमोर एक खाजगी सम कामं करण्यासाठी ठेवत असतो आणि त्याच्याकडून लाच स्वरूपी रक्कम स्वीकारली जाते. असा आमचा प्रश्न आहे की आ- अशा पद्धतीनं जर कामं होत असली तर तात्काळ लवकरात लवकर ही कामे सर्व बंद करण्यात यावी, अन्यथा आजपासून बेमुदत धरणे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. परंतु लवकरात लवकर आम्हाला जर आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या किंवा हे थांबलं जर नाही तर अतितीव्र स्वरूपाचे आंदोलन ऑल इंडिया पँथर सेना करणार आणि केल्याशिवाय राहणार नाही.